दिवा ठाणे महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे अन्न, अशुद्ध पाणी, शाळेच्या शौचालयातील तुटलेल्या खिडक्या अशा विविध समस्यांविरोधात दिव्यातील भाजपने आक्रमक पवित्रा घेत शाळेची पाहणी करत शाळेला जाब विचारला. तसेच विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावे यासाठी वॉटर फिल्टर भेट म्हणून देण्यात आली. यावेळी कल्याण ग्रामीणचे विधानसभा प्रमुख नंदू परब, दिवा शहर भाजपचे अध्यक्ष सचिन भोईर, युवा मोर्चाचे सतीश केळशीकर आणि पदाधिकारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे. शाळा क्रमांक अठ्ठ्याण्णव आणि एकोणऐंशी या दोन शाळा इथे अशा आहेत. आणि या पालकांच्या तक्रारीनुसार या पालकांनी आमच्याकडे कंप्लेंट केली की या शाळेमध्ये जे जेवण येतं ते आंबलेलं जेवण येतं, अगदी निकृष्ट दर्जाचं जेवण या मुलांना इथे दिलं जातं. आणि या शिक्षकांच्या आणि इथल्या मुख्याध्यापकांच्या हलगर्जीपणामुळे आज या लहान मुलांचं, या लेकरा बाळांचं आयुष्य, आरोग्य धोक्यात आहे. आम्ही ज्या पालकांनी जेव्हा कंप्लेंट केली आणि पालकांनी आम्हाला जे दाखवलं की त्यांनी मुख्याध्यापिकेला एक अर्ज दिला मागच्या महिन्यात, त्यांनी एक वेळेत बदल करण्यासाठी त्यांनी एक अर्ज दिला होता, तो वेळेत बदल झालेला आहे. पण जे आंबलेलं जेवण येतं त्याच्यात आज महिना उलटून गेला तरी त्याच्यात कोणताही सुधार इथे झालेला नाही आहे. आज जो आताच जो बदलापूरसारखा प्रकार घडला आणि तो अतिशय निंदनीय आहे. पण या शाळेतसुद्धा जे लेडीज टॉयलेट आहे त्याच्या खिडक्यासुद्धा ओपन आहेत. आपल्या मुळीबाळी त्या उघड्यावर त्यांना ते शौचालयाला तिथे जावं लागतं. मग आम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही वाट बघताय का इथे कोणता प्रकार घडण्याची? तुमचे डोळे तेव्हाच उघडले जातील का? इथे शिक्षणाधिकारी लक्ष देत नाही आहेत. त्या आम्ही शिक्षकांना जाब विचारला तर शिक्षक बोलतायत की आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं, आम्ही या महापालिकेच्या लोकांना सांगितलं आहे. मग यांचे डोळे उघडणार कधी? आज आम्ही इथे येऊन आज आम्ही त्यांना आव्हान केलं आहे, त्यांना एक शेवटची चेतावणी दिली आहे की याच्यात बदल झालाच पाहिजे, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही उग्र आंदोलन इथे करू.
आपण सर्व हे ठाणे महानगरपालिकेची अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी आणि अठ्ठ्याण्णव अशा दोन शाळा आहेत. या शाळेमध्ये आम्ही पाहणी केली. आमच्याबरोबर बरेचसे पालक पण आहेत. आम्ही मुख्याध्यापकांची वेळ पण घेतली होती भेटण्यासाठी की त्यांच्याशी भेटावं, त्यांची चर्चा करावी, पण आम्ही येतो हे पाहूनच त्या निघून गेल्या. ठीक आहे, त्यांना तसं ते योग्य वाटलं, त्यांनी ते केलं. पण हे पाहता इथे आता समी स सचिनजीने भरपूर सांगितलं काय व्यथा आहे तिथल्या. अजून एक इथे एक मोठी व्यथा होती आणि लहान बालक होती.
पाणी इथे ज्या मुलं आणायची ती स्वतःच्या बॉटल्समधनं त्या घरून घेऊन यायची, कारण पाण्याची सोय इथे नव्हती आणि त्या बॉटल्स संपल्यावर त्यांना पाणी प्यायची खूप अडचण व्हायची, पाणी मिळायचं नाही. शा शाळा सुटेपर्यंत त्यांना ते बिना पाण्यावर राहावं लागायचं. हा सगळा लक्षात घेऊन आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सरचिटणीस सतीश केसीकर यांनी त्यांच्यासाठी एक नवीन उपक्रम केलेला आहे. या सर्व बालकांसाठी हे पाण्यासाठी त्यांना ॲक्वागार्ड आणून दिलेले आहेत. म्हणजे खरंच त्यांच्या त्याबद्दल मी अभिनंदन धन्यवाद मानतो, कारण एवढं सचिन भोईर झाले, सचिन सचिन केसरी झाले, पालक एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष देत आहेत आणि ही गरज आहे ते बघून ते करतायत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि पालकांचं मी जागरूक आहेत म्हणून त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेत जे जेवण दिलं जातं जे जेवण एकदम निकृष्ट दर्जा दर्जाचे असते आणि जे आमटी असते त्या आमटीमध्ये कॉर्नफ्लोअरचा यूज असतं यूज केलेलं असतं, त्याच्यामध्ये पामोलिन तेल यूज केलेलं असतं. परत पाणी जे असतं खूप स्वच्छ असतं, खूप घाण असते पाणी पाणी असतं आणि जे तांदूळ असतात ते प्ला प्लास्टिकचे असतात. शिक्षक लोक काय सांगतात की जे जेवण घेतलं आहे ना ते तुम्ही सगळं संपवायचं, काही टाकायचं नाही. ते जबरदस्तीने मुलं कशी तरी खातात आणि ते घरी गेल्यावरती ना कोणाला उलट्या होतात, कोणाला जुलाब होतात. काही मुलं दोन दोन दिवस शाळेत नाही तर विचारलं ना शिक्षकांना की तुम्ही जेवण चेक केलेलं का, तर ते लोक बोलतात की हां आम्ही खाऊन बघतो. पण मग मुलांना कसं काय त्रास होतो ना या गोष्टीचा. आम्ही वारंवार आम्ही शिक्षकांना सांगत होतो की हे आम्हाला नको आहे म्हणून जेवण मुलांना देऊ नका, देऊ नका, तरी पण हे लोक देत होते. पण आम्ही ठाण्याला आम्ही जाऊन पण ह्या गोष्टी आयुक्तांकडे यांना भेटून पण ह्या गोष्टी आम्ही हे केल्या. आम्ही त्यांच्याजवळ पण ते जेवण आम्ही घेऊन गेलेलो स्वतः, त्यांनी पण चेक केलं, त्यांनी तर चक्क हातात पण नाही घेतलं, त्यांनी सरळ असं साईडला केलं. आणि ते झाल्याच्या नंतर आम्ही परत इथे शाळेमध्ये आलो आणि तेव्हा पण आम्ही सांगितलं की आम्हाला नको आहे हा ठेकेदार वगैरे, तर नाही शिक्षक लोक म्हणजे शिक्षक आमचे बोलले की नाही तेच असणार आहेत, ह्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही आहे असं.
शाळा क्रमांक एकोणीसशे आणि अठ्ठ्याण्णव या शाळेमध्ये पाण्याचं खूप प्रॉब्लेम्स होते. आज बी जे पीकडून आम्हाला हे पाण्याचं फिल्टर देण्यात आलं, त्याच्याबद्दल खूप खूप आभार.